नमस्कार, मी विलास मालकर, तन्वी कृषी सेवा केंद्र सुलतानपूर. आपण इथं मिरचीच्या प्लॉट आणि मिरची लागवड करून साधारण एक पंचवीस दिवस पूर्ण होत आहेत. आपण बघतोय की इथं आपल्याला हा निळा, इथे व्हाईट आणि आपण पाहू शकतो की बाजूला पिवळे असे तीन प्रकारचे ट्रॅप लावले. आता मिरचीमध्ये आपण आवर्जून पाहतो की आपण व्हाईट ट्रॅप लावायला मिरचीमध्ये सांगतो. याचं कारण असं आहे की मिरचीवर बऱ्यापैकी फुलकिडीचा म्हणजे थ्रिप्सचा अटॅक हा खूप जास्त असतो आणि त्यामुळं त्याचंच रूपांतर व्हायरसमध्ये होतं आणि नंतर आपला प्लॉट खराब होऊ शकतो. तर हा जो थ्रिप्स आहे याच्या क- जे अं, प्रौढ थ्रिप्स आहेत, आपण ज्याला काळा थ्रिप्स म्हणतो, ब्लॅक थ्रिप्स, तो थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी आपल्याला व्हाईट ट्रॅप वापरायचे की जेणेकरून ते ह्या व्हाईट ट्रॅपकडे आकर्षित होऊन त्यांचं आपल्याला नियंत्रण मिळेल. आपण तर फवारणी करणारच आहे. त्याचबरोबर हा जो निळा ट्रॅप आहे, ह्या निळ्या ट्रॅपला जो पिला अवस्था आहे, पिवळ्या कलरचा थ्रिप्स दिसतो, तो थ्रिप्स बऱ्यापैकी याला चिटकतो आणि मरतो. त्याचप्रकारे आपलं मावा, तुडतुडा आणि पांढरी माशी याच्यासाठी आपण जो पिवळा ट्रॅप दिसतोय आपल्याला, हा पिवळा ट्रॅप आपण लावलाय. जर आपण भाजीपाला करत असाल तर नक्कीच हे ट्रॅप लावून आपण या किडींना कंट्रोल करू शकतो. धन्यवाद.